मागच्या काही दिवसामध्ये सोशल मीडियावरती किंवा बातम्यावरती कोरोना येतोय, कोरोना आलाय, वेगळ्या वेगळ्या शहरामधून इथं पेशंट सापडलेत, तिथं पेशंट सापडलेत, इतके सापडलेत, तितके सापडलेत, असे एक वातावरण, कोरोनामय वातावरण परत एकदा तयार होत आहे की तयार केलं जात आहे. याबद्दल एक सर्वसामान्याच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि हेच सर्व वातावरण नेमकं आताच का तयार केलं?
कोरोना
करणं म्हटलं की तुम्ही आम्ही पाहिलंच आहे की कोरोनामध्ये किती भयंकर, किती रुद्र रूप होतं आणि जगणं किती मुश्किल झालं होतं. जे शहरामध्ये आपले बांधव गेलेले आहेत, आपले घरातले कोणी आहेत, कोणी शेजारचे आहेत, कोणी गावातले आहेत, त्यांनी अक्षरशः मुंबईसारख्या शहरातून गावाकडं काही काही लोक पायी चालत आलेत. आणि असे भरपूर साऱ्या गोष्टी आपण पाहिल्यात, कोणी भोगल्यात. तर परत या सर्व गोष्टी आपल्या समोर मांडल्या जाणार आहेत का, किंवा भोगायला भेटणार आहेत का, किंवा भोगावं लागणार आहेत का? तेच ऑक्सिजन, हॉस्पिटल, ICU या सर्व गोष्टी, मास्क या सर्व गोष्टी परत आपल्या हिस्स्यावर येणार आहेत का? या सर्व गोष्टीचा अगदी अगदी कंटाळा आला आहे. कोरोनाचं एवढं भयंकर चित्र तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं आहे, आपण त्याचे साक्षीदार आहोत की जर आपलं जवळचं कोणी जर मेलं, आपलं जवळचं आपल्या घरातलं जरी कोणी मेलं तर त्याचं अगदी म्हणजे त्याचं चेहरा पण आपल्याला पाहायला मिळाला नाही का? परत तेच दिवस आपल्यावर येणार आहेत का? या सर्व गोष्टी आपण आपल्या घरातल्या लेकरांना हात लावण्याच्या वेळेस लावण्यासाठी सुद्धा चार चार वेळेस विचार करावा लागत होता. जसं मार्केटमध्ये जाण्यासाठी सर्व सर्व गोष्टी खेड्यापाड्यामध्ये सुद्धा किती संकटाचे दिवस, किती वाईट दिवस आले होते. हे तेच दिवस परत आपल्यावरती येणार आहेत का? कोरोना परत येणार आहेत का? का फक्त एक काही एक षडयंत्र आहे की फक्त त्याचा एक बोलबाला करायचा आहे? खरंच हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे.
तुम्हाला माहीत आहे.
काही आपले सहकारी आपल्यामधून निघून गेलेत या कोरोनामध्ये, आपल्यावर सुद्धा तीच वेळ येणार आहेत का? आपण मागच्या कोरोनामध्ये वाचलो, आता आपला नंबर आहे का? असे सुद्धा प्रश्न आपल्याला पडत आहेत. किती हॉस्पिटलमध्ये लंब्या लंब्या लाईना होत्या, कोणी कोणाला हात लावायला सुद्धा तयार नव्हतं. म्हणजे अक्षरशः घरातून बाहेर जाणं तर सोडा हो, अगदी घरामध्ये कोणाचं येणं जाणं सुद्धा बंद होतं. लग्न समारंभ, अगदी सुख दुःख यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये कोणाचा सहभाग नव्हता. फक्त आपण आपलं भोगायचं. हे सगळं परत परत आपल्याला दिसणार आहे का? खरंच किती भयंकर तो काळ होता आणि तो काळ फक्त विचार सुद्धा करावत नाहीये त्या वेळेचा.
माणसाची
आणि माणुसकी संपलेली होती, पण कोरोनाने परत एकदा माणसाला माणुसकी दाखवली. तीच माणुसकी आज आपल्याला पाहायला मिळणार आहे का? तुम्हाला गावामध्ये खेड्यामध्ये तुम्ही सुद्धा ते अनुभवलं असल की लोक अगदी गाव सोडून शेतामध्ये राहत होते, झोपडी करून राहत होते, वेगळं राहत होते, एकमेकाच्या संपर्कात येत नव्हते. एवढंच नाही तर कोणी अगदी खोकललं सुद्धा तर त्याच्यापासून कितीतरी फूट दूर जायचे. म्हणजे या सर्व गोष्टी परत आपल्या समोर मांडल्या जाणार आहेत का? हा एक खूप मोठा गंभीर प्रश्न सर्वांना पडलेला आहे. मागच्या कोरोनामध्ये तर लोकांकडं काही जमापुंजी होती, काही थोडेसे पैसे होते, ते लोकांनी घरामध्ये बसून खर्च केले, स्वतःसाठी वापरले. पण आता परिस्थिती तशी नाही आहे. काही काही किंचित लोक आहेत की त्यांच्याकडे भरमसाठ असा पैसा आहे, पण जे रोज मजूर, रोज कमवून खाणारे गोरगरीब, त्यांचं कसं? त्यांच्याकडं आता ती रक्कमही नाही उरली आहे की जी ते बसून खातील. जर खरंच परत एकदा कोरोना आला आणि लॉकडाऊन सारखी जर परिस्थिती जर निर्माण झाली तर खरंच त्यांनी कसं जगावं, कसं जगावं यांनी? आणि या सर्व हा मोठा भला मोठा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आ करून आजही उभा आहे. सर्व गोष्टी विचार करण्याच्या गोष्टी आहे. या सर्व गोष्टी विचार करण्याच्या गोष्टी आहे. अगदी सर्व सर्व ठप्प असताना माझा बाप शेतकरी शेतामध्ये राब राब राबत होता आणि आपल्या सर्वांपर्यंत अन्न, धान्य, भाजीपाला, दूध या सर्व गोष्टी भेटत होत्या. एवढंच नाही तर पोलीस प्रशासन अगदी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या सेवेसाठी हजर होते. एवढंच नाही तर हॉस्पिटलमधले कर्मचारी ते सुद्धा त्यांनी अगदी जीवाचं रान केलं होतं आपल्याला माणुसकी दाखवण्यासाठी. खरंच या सर्व गोष्टीमधून आपल्याला माणुसकी किती माणुसकी आहे ही सर्वांनी पाहिली आहे, अनुभवली आहे. परत परत त्या कोरोनाचे दिवस नकोय आपल्याला, परत तो कोरोना नकोय. आणि त्या कोरोनाचा विचार जरी केला तरी राग येतोय. या सर्व गोष्टी घडत असताना एक गोष्ट मात्र लक्षात येते की काही दिवसामध्ये मराठा समाज मुंबईमध्ये धडकणार आहे. मराठ्यांचं वादळ हे मुंबईला धडकणार आहे. याच कारणामुळं का कोरोनाची संख्या वाढवली जाते का? ह्याच सर्व गोष्टीमुळे कोरोना येतोय, कोरोना येतोय या किंवा कोरोनाचे पेशंट वाढले जात आहेत किंवा माध्यमांवरती बातम्यासुद्धा येत आहेत, सोशल मीडियावर सुद्धा बातम्या येत आहेत की कोरोना आहे, अमुक ठिकाणी फलाने पेशंट सापडले, तमुक ठिकाणी पेशंट सापडले. हे सर्व मराठ्यांना रोखण्यासाठी एक षडयंत्र आहे का किंवा कोणाची एक आपण चाल म्हणता येईल अशी चाल आहे का? हे सर्व जरी असलं तरी हा कोरोना व ते कोरोनाचे दिवस आता परत आपली सहन करण्याची क्षमता नाही आहे आणि आपण ते पाहिलेले आहेत, आपल्या जवळचे माणसं आपल्याला सोडून गेलेले आहेत. परत ते दिवस नको आहे, कोरोना नको आहे आपल्याला, कोरोनाची कल्पनासुद्धा करवत नाही आहे. म्हणून मित्रांनो, हे जे काही असेल ते लवकरात लवकर संपुष्टात आलं पाहिजेत. आणि मित्रांनो, घाबरण्याचं बिलकुल कारण नाही. आपण आपल्या स्वतःची, स्वतःच्या परिवाराची, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. चला तर मित्रांनो, हा आपला एक छोटासा व्हिडिओ होता तुमच्या सर्वांसाठी. तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.